राज्यातील मराठा आरक्षणावर कोर्टात सुनावणी सुरू आहे. अशातच शिक्षण विभागातल्या खुल्या प्रवर्गातील जागा रिक्त ठेवा अशी मागणी मराठा क्रांती ठोक मोर्चानं केली आहे. खुल्या प्रवर्गातील जागा भरल्या गेल्यास तीव्र आंदोलन छेडू असा इशाराही मराठा क्रांती ठोक मोर्चानं दिलाय.
शिक्षण विभागातल्या खुल्या प्रवर्गातल्या जागा रिक्त ठेवा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू. मराठा क्रांती ठोक मोर्चाचा सरकारला इशारा. आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यातलं वातावरण पुन्हा एकदा तापण्याची शक्यता आहे. राज्यातल्या शिक्षण विभागातील खुल्या प्रवर्गातील जागा रिक्त ठेवा. S C, S T, O B C शिक्षकांना खुल्या प्रवर्गातल्या जागा देऊ नयेत, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा मराठा क्रांती ठोक मोर्चानं दिलाय. ग्रामविकास मंत्री pankaja munde यांना पत्राद्वारे हा इशारा दिलाय.
पाठीमागच्या वेळेला एस टी एन टी ओबीसीच्या कास्ट व्हॅलिडिटीमध्ये ज्या अ, शिक्षक भरती झाली की त्यांचं जात प्रमाणपत्र व्हॅलिड झालं नाही, इनव्हॅलिड झालं. मंत्र्यांनी आणि संबंधित विभागातल्या अधिकाऱ्यांनी हे सगळं नियम धाब्यावरती बसवून, हायकोर्टचे नियम आदेश डावलून ह्या लोकांना खुल्या प्रवर्गातून कायम करण्यात आलं. की आमचं म्हणणं आहे की त्यांना काढून टाका किंवा असं आमचं म्हणणं अजिबात नाही, परंतु त्यांच्या जो विभाग आहे एस टी असेल, एन टी असेल किंवा ओबीसी असेल, यांच्या जागा जिथं त्यांच्या होत्या त्या ठिकाणी कास्ट व्हॅलिडिटी त्यांना वेळ द्यावा आणि त्याच्यामध्ये त्यांच्या जागा त्यांच्या कॅटेगरीमध्ये भरण्यात याव्यात.
राज्यातल्या जिल्हा परिषद शालेय शिक्षण विभागात वीस हजार चारशे चौदा रिक्त जागांसाठी भरती होणार आहे. त्यात खुल्या प्रवर्गासाठी चौदा हजार तीनशे सव्वीस जागा आहेत. या प्रवर्गात S C, S T, O B C शिक्षकांना सामावून घेण्याची सरकारनं तयारी केली असल्यानं खुला प्रवर्ग अतिरिक्त ठरलाय. त्यामुळे एसईबीसी आणि खुल्या प्रवर्गातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांवर अन्याय होणार असल्याची भीती मराठा क्रांती ठोक मोर्चानं व्यक्त केली आहे.
काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? संविधान मानायला तयार नाही. या महाराष्ट्रामध्ये कहर केला आहे काही लोकांनी आरक्षणाच्या बाबतीत. ज्या तुम्ही बोलताय एस सी एस टीचं आरक्षण तुम्ही शिक्षणामध्ये यांना देऊ नका, मराठ्यासाठी मात्र रिझर्व्ह ठेवा, असंच भटक्या मुक्ताचं आरक्षण काढून टाका, हे आम्ही सहन करणार नाही मुळीच.
राज्यातील आरक्षणाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. त्यामुळे मराठा ठोक क्रांती मोर्चानं दिलेला इशारा पाहता खुल्या प्रवर्गातल्या जागांवरून येत्या काळात रडकंदन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. रामनाथ दवणेसह तुषार रुपनवर, Saam T V, Mumbai.